workout करू शकतो. मग ॲज अ फिटनेस ट्रेनर मी विचार केला की आपल्याकडे एवढी मोठी चाळ आहे, एवढी जागा आहे, त्या जागेत पण सगळे उभं राहू शकतात, तर आपण चाळीतच workout का नाही सुरू करत? मी म्हटलं आता सुरू कधीपासून करायचं? म्हटलं उद्यापासून करूया, आपली चाळ इकडेच आहे. मग आम्ही दुसऱ्या दिवशी सोमवारपासूनच सुरू केली, एकदम बेसिक पासून. जसं आता समजा स्क्वॉट्स आहे फॉर एक्झाम्पल, तर आता हे सगळेजण स्क्वॉट्स करू शकतात, पण आता मी आजींना कसं सांगणार? मी आजींना सांगितलं की तुम्ही फक्त बसा तिथे बेंचवरती आणि उठा, बसा आणि उठा. तर मग मला खूप कॉल्स येत होते की आमच्या चाळीत येणार का, इकडे करूया का, असं बाहेर करूया का. मी म्हटलं चाळीत workout मी ठेवला तो चाळीतच होणार, म्हणून मी त्याला नावच दिलं हॅशटॅग चाळीत workout. की आमच्याकडे मॅट्स नाही आहेत. आता सगळ्यांना लागतं की आता workout करायचंय, मला हे पाहिजे, मला शूज पाहिजे, मॅट पाहिजे. पण आमचं असं काय नाही, आमची चाळ आहे, आम्ही इकडे खाली बसलो तरी आम्हाला चालतं. बरोबर. तर हा विचार मला असा रॅन्डम आला की आमच्या इकडे प्रत्येक चाळींची पूजा होते आणि दरवर्षी होते पूजा होते, आम्ही त्यामध्ये डान्स करतो, वेगवेगळे मनोरंजन गेम्स वगैरे खेळतो. तर आमची अशीच पूजा चालू होते आणि मला बरेच वेळ झाला काहीतरी करायचंच होतं या महिलांसाठी. मग मी विचार करत होते की आपण कसं करूया सुरू, आता बाहेर जागा पण नाहीये, मग काय करणार. मग त्या दिवशी मला असं विचार आला की आमच्या चाळीत आम्ही पूजा ठेवतो, आम्ही तिकडे डान्स पण करतो, आम्ही इथेच आम्ही जेवतो पण याच आमच्या चाळीत बसून, आणि सगळी मौज मजा, म्हणजे सगळे सण आम्ही साजरे करतो एकत्र मिळून, डीजे लावतो, सगळ्यांचे बर्थडे, म्हणजे ऑलमोस्ट आमची चाळ ही एक असं घर सारखं आहे, फॅमिली सारखे. मग आपण बोलतो होम वर्कआउट, आपण घरी workout करू शकतो. मग ॲज अ फिटनेस ट्रेनर मी विचार केला की आपल्याकडे एवढी मोठी चाळ आहे, एवढी जागा आहे, त्या जागेत पण सगळे उभं राहू शकतात, तर आपण चाळीतच workout का नाही सुरू करत. मग मी असंच मला विचार आला आणि मग मी सगळ्या बायकांना बोलवलं की चला आपण एक मीटिंग घेऊया. जेवण झाल्यावरती सगळे आम्ही असं साडे दहा अकरा वाजता येऊन बसलो की मीटिंगला की काय करायचं वगैरे. मग मी असं सांगितलं की असा विचार आहे, तर काय म्हणताय. मग सगळेजण रेडी झाले की करूया. तर त्यासाठी मी सगळ्यांचा आभारी आहे की ते नेहमी सपोर्टिव्ह आहेत. मग आम्ही म्हटलं आता सुरू कधीपासून करायचं, म्हटलं उद्यापासून करूया, आपली चाळ इकडेच आहे. मग आम्ही दुसऱ्या दिवशी सोमवारपासूनच सुरू केली आणि खूपच चांगला प्रतिसाद आला. मी त्यांना सांगितलं की जसं तुम्ही घरात काम करतात, भांडी घासताय, कपडे धुताय, तसंच तुमची ही एक्सरसाइज विचार करा एक काम आहे, तुम्हाला त्या कामासाठी यायचंच आहे. हे तुमचं काम आहे. आठवड्यातून तीन तास तीन दिवस तुम्हाला यायचं आहे आणि रविवारी आम्ही योगा करायचं पण ठरवलंय, तर चार दिवस असं आम्ही ठरवलंय. तर मग दुसऱ्या दिवशी सगळेजण सात वाजता एकदम रेडी झाले आणि आले आणि तिथून आम्ही असं सुरू केलं ही संकल्पना.
जसं आता या आमच्या सगळ्यात वयस्कर आजी आहेत, तुम्ही बघू शकता ऐंशी वर्षांपेक्षा जास्त त्यांचं वय आहे. आणि आता आपले सगळ्यात यंग पण आहेत, सगळ्या वर्किंग वुमेन्स आहेत, घरी हाऊसवाईफ आहेत. तर हा प्रश्न पण बरोबर मला पडला होता की सगळ्यांना कसं सांगणार. तर मी असे एक्सरसाइजेस घेते की ज्यामध्ये जे सगळे परफॉर्म करू शकतात, सगळे करू शकतात. आणि आमच्याकडे जागा जशी आहे, जसं आज बघितलं तुम्ही की आज बऱ्याच जणी आहेत, ऑलमोस्ट पंधरा सोळा वीस जणी आहेत. तर त्यांना एक लाईनीत उभं राहून एका जागेत आपण कसं workout करणार, त्या एक्सरसाइजेस कशा होऊ शकतात की त्यांचे मला कोणाला गुडघे दुखी आहे, कंबर दुखी आहे, सगळ्यांवरती आपल्याला वर्क करायचं आहे. मग तशा एक्सरसाइजेस एकदम बेसिक पासून, जसं आता समजा स्क्वॉट्स आहे फॉर एक्झाम्पल, तर आता हे सगळेजण स्क्वॉट्स करू शकतात, पण आता मी आजींना कसं सांगणार, मी आजींना सांगितलं की तुम्ही फक्त बसा तिथे बेंचवरती आणि उठा, बसा आणि उठा. तर असं म्हणजे, आणि त्यांना हे पण मी एक्सप्लेन केलं की तुमच्या कॅपॅसिटी नुसार तुम्ही करा. म्हणजे जर मी वीस काउंट घेते, जर तुम्हाला वाटते तुम्ही दहा करू शकता, तुम्ही दहाच करा, कोणी पंधरा करू शकते पंधरा करा. आजच मी त्यांना हे एक्सप्लेन केलं, मग त्याप्रमाणे त्यांना पण समजतं, मग ते सगळेजण आपापल्या अंडरस्टँडिंग नुसार करतात. आणि मोस्ट ऑफ the जण, सगळेजण नाईन्टी पर्सेंट मी बोलेन सगळेजण करतात एकत्र. आता ही पण माझी आजी आहे, ती पण करते सगळं, काकी करतात, असं मग आहेत करतात. तर ते माझं होता. चाळीमधून तर आमची रील आम्हाला तर वाटलंच नव्हतं आता हे एवढं व्हायरल होईल, पण पहिल्या दिवशीपासूनच आम्ही जेव्हा इकडे करत होतो, तर आता ही ये-जा आहे, इकडून येणारे जाणारे असतात चाळीतून, तर अशा बायका सुद्धा जात होत्या. तर त्या सुद्धा जाता जाता आम्हाला विचारत होत्या की आम्ही सुद्धा येऊ शकतो का असं. तर तो प्रसि-, प्रतिसाद इथूनच सुरू झालेला. म्हणजे व्हायरल होणं तर नंतर होतं, पण इथूनच आम्ही व्हायरल होत चाललेलो आमच्या एरियात की या चाळीत ना काहीतरी असं चालू आहे फिटनेस, तर तिथे आपण पण जाऊया. मला फोन पण आले दुसऱ्या दिवशी, जशी ती रील व्हायरल झाली मग सगळ्यांना उत्साह आला की आम्हाला पण करायचंय, आमच्या चाळीतल्यांना पण करायचंय. तर मग मला खूप कॉल्स येत होते की, अ, आमच्या चाळीत येणार का, इकडे करूया का, असं बाहेर करूया का. मी म्हटलं चाळीत workout मी ठेवला तो चाळीतच होणार, म्हणून मी त्याला नावच दिलं हॅशटॅग चाळीत workout. बरोबर, हे सगळे क्वेश्चन आले, अ, होते आम्हाला की काय होणार. पण मी परत एकदा बोलेन की जसं माझा हा विचार होता त्या विचारांमध्ये यांचे पण खूप विचार होते. आता हा प्रश्न मी यांना पण विचारला होता की आपण काय करायचं की आता कोण मध्ये आल्यावरती, असं सगळ्या आमच्या मीटिंगमध्ये आमचं झालं होतं बोलणं. मग ते म्हणले की चालेल आपण एक मिनिटासाठी थांबूया, आता कोणतरी येऊन जाणार, जास्तीत जास्त दहा पंधरा सेकंड झाले. मग आम्ही एकदम गमतीत त्याला असं बोलतो की ऍड आली मध्ये, आणि ऍड येऊन ऍड संपली, आता परत सुरू करा असं. मग ते फक्त असं दहा पंधरा सेकंदाचं मध्ये थांबतं आणि एवढं काय नाही. आणि मोस्टली येऊन बघणारे त्यांना कळून जातं की ते चाललंय तर आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊया, तर मग ते दुसऱ्या रस्त्याने निघून जातात असं. तर ते टॅकल झालं. परत अजून एक गोष्ट मी बोलेन की आमच्याकडे मॅट्स नाही आहेत. आता सगळ्यांना लागतं की आता workout करायचंय, मला हे पाहिजे, मला शूज पाहिजे, मॅट पाहिजे. पण आमचं असं काय नाही, आमची चाळ आहे, आम्ही इकडे खाली बसलो तरी आम्हाला चालतं. मग मॅट नसले तरी त्या त्यात पण मला खूप अ, असं सरप्राईज असं वाटलं, आश्चर्य की अ, सगळेजण कापड घेऊन आले होते घरातलं. तेव्हा मला कळलं की हा, घरातल्या मम्मींनाच कळू शकतं की ऑल्टरनेटिव्ह कसं शोधायचं आपण. तर त्या मॅटच्या जागी ते घरातले बघाल तर तुम्ही असे अ, कापड घेतले आहेत, त्या छोट्या चटया असतात त्या आहेत असे, तर ते घेऊन ते आलेले आहेत. तर मला असं वाटतं की there is no excuse if you want to do it.